या मराठ्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आज मायबाप सरकारला जाग येण्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन करत आहोत. गावगाव असंच आंदोलन चालू आहे. लोकशाहीच्या शांत की आपलं शांततामय मार्गाने आंदोलन आपापल्या समाज बांधवांनी करावं. आज आपण एक दिवस उपोषण करू शकत नाही. आपले विना अन्न पाण्याचा त्याग करून आज सातवा दिवस आहे त्यांनी आणि त्यांनी आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आज मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे, त्यांच्या सातवा दिवस आहे. त्यांच्या प्रतिक्रिया जर खालावली तर तरुण वर्ग पूर्ण आक्रमकतेने रस्त्यावर उतरणार आहे. तरी सरकारने याची नोंद घ्यायची आहे. अतिशय तीव्र पद्धतीचं आंदोलन, भयंकर परिस्थिती येईल महाराष्ट्रात, याची सरकारने नोंद घ्यावी. आज पूर्ण मराठा समाज, सकल मराठा समाज दार धाराशिव बंद केलेला आहे. त्याचप्रमाणे खेडोखेडो बंद करून आज गाव लेवलला सुद्धा आम्ही गावात सुद्धा रस्त्यावर उतरून एकदम शांतते पद्धतीने रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. मागणी म्हणून जरांगे दादा पाटलांची तब्येत खालावली नाही पाहिजे, लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा.
जय शिवराय. आज सारोळा गावामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा सातवा दिवस चालू आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सारोळा गावामध्ये रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. शांततापूर्वक आंदोलन चालू आहे. तरी या सरकारला एवढीच विनंती आहे की जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस खूप बिकट होत चाललेली आहे, तरी मराठा समाजाला जे त्यांच्या हक्काचं आहे ते आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याचा अध्यादेश काढलेला आहे आज, तरी अधिसूचना त्यांनी ताबडतोब विधानसभेचं अधिवेशन बोलून कायदा पारित करावा एवढीच सरकारला गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. मनोज जरांगे पाटील साहेबांचा चौथ्या टप्प्यातला सातवा दिवस आहे आमरण उपोषणाचा. मराठी बांधवांना आरक्षण भेटावं म्हणून त्यांच्यासाठी त्यांना सपोर्ट म्हणून सारोळा गाव ग्रामस्थ सर्व मराठी बांधव रस्ता रोको शांततेच्या पद्धतीनं चालू केलेला आहे. तर या सरकारला ही आंधळं बहिरं सरकार आहे. या सरकारला जाग येण्यासाठी त्यांनी विशेष अधिवेशन बोलविलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये मराठा बांधवांना आरक्षण खानदेशामध्ये, विदर्भामध्ये आहे तसं मराठवाड्यातल्या मराठा बांधवांना आदेश आरक्षण द्यावं ही कळकळीची व नम्रतेची विनंती जास्त वेळ लावू नये. मनोज जरांगे पाटील साहेबांची दिवसानुदिवस प्रकृती खालावलेली आहे. त्यांचा चौथा टप्पा आहे, त्यातला सातवा दिवस आहे. मध्ये सतरा दिवसाचा झाला, नऊ दिवसाचा झाला, असे अनेक प्रकारे संघर्ष चालू आहे त्यांचा. त्याला सपोर्ट म्हणून सारोळ्यातल्या सर्व ग्रामस्थांनी व मराठा बांधवांनी शांततेच्या प्रक्रियेतून ही रस्ता रोको केलेला आहे.